महाराष्ट्रात तेवीस नोव्हेंबरला ठाकरेंच्या शिवसेनेच्या किती जागा निवडून येऊ शकतात? मनसेचा एक आमदार निवडून येईल की त्यापेक्षा जास्त? भाजप पुन्हा एकदा शंभरपेक्षा जास्त जागा जिंकून हॅट्रिक मारेल का? शिंदे गटाच्या चाळीस आमदारांचं काय होणार? चाळीसच्या चाळीस निवडून येतील का एकनाथ शिंदेंना चोवीस नोव्हेंबरला कायमस्वरूपी शेतीत जावं लागेल? ईव्हीएम घोटाळा, बोगस मतदान नाही झालं तर काय निकाल लागेल? ग्राउंड रिपोर्ट काय आहे बघा.
लक्षात घ्या शिवसैनिकांनो, लोकसभेला या महाराष्ट्राने देशापेक्षा एक कौल वेगळा दिलेला आहे. देशात जे काही वातावरण असेल, म्हणजे महाराष्ट्र एकटाच नव्हता, उत्तर प्रदेश देखील त्याच्यामध्ये तितकाच सहभागी आहे. उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्र. उत्तर प्रदेशने आजवरच्या निचांकी जागा भारतीय जनता पक्षाला दिल्या, तिथेच भारतीय जनता पक्षाचे चारशे पाचचे नारे हे फेल झाले. महाराष्ट्रातून जवळपास बेचाळीस खासदार एनडीएला जे आतापर्यंत मिळत होते त्या बेचाळीसची नंबर गेला, बेचाळीसचा आकडा गेला जवळपास पंधरा ते सोळांवर. आणि तो सोळाचा जो आकडा आहे तो आकडा आहे रवींद्र वायकरांची सीट, जिथे अमोल भैया कीर्तिकरांचा सत्तेचाळीस मतांनी पराभव दाखवला गेला. मुंबईत तुम्ही पहा, मी हे सगळं तुम्हाला का उजळणी करतो याचं कारण तुमच्या लक्षात येईल. मुंबईतून जर तुम्ही पाहिलात म्हणजे मुंबई हा कोकणचा भाग झाला, मुंबईमधनं महाविकास आघाडी सहा पैकी पाच जागांवर विजयी झाली. सहा पैकी पाच जागांवर मुंबईतनं सहा लोकसभेच्या जागा जातात, त्यातल्या चार जागांवर Shivsena विजयी झाली. मी चौथी जागा अमोल भैया कीर्तिकरांची विजयीमध्येच धरतोय, सत्तेचाळीस मतांनी हा पराभव नसतो. बरं, समजा तो लोकसभेला पराभव असेल तर त्याच्या प्रत्येक विधानसभेमध्ये शिवसेनेला ही लीड मिळालेली आहे साहीच्या साही विधानसभांमध्ये त्या उत्तर पूर्वेच्या जागेवर. त्यामुळे जवळपास चार ठिकाणी Shivsena म्हणजे अमोल भैया कीर्तिकर असतील, त्यानंतर संजय दीना पाटील असतील, त्यानंतर अनिल देसाई साहेब असतील, असेच तुम्हाला सर्व शिवसेनेचे खासदार माहिती आहेत, आपले अरविंद सावंत साहेब देखील, त्यानंतर Congress च्या गायकवाड ताई, अशा प्रकारचे महाविकास आघाडीचे पाच आणि ह्यांचे पियुष गोयल सहावे, अशा सहा जागा मुंबईतनं, पण सहा पैकी पाच ठिकाणी आणि पियुष गोयलांच्या देखील एका मतदारसंघामध्ये शिवसेनेला तिथे एक लीड म्हणू शकता तुम्ही. त्यामुळे मुंबईवर शिवसेनेचं प्रभुत्व आहे किंवा महाविकास आघाडीचं प्रभुत्व आहे. मुंबईतनं विधानसभेच्या जवळपास छत्तीस जागा जातात. किती? छत्तीस जागा. आणि या छत्तीस पैकी जवळजवळ महाविकास आघाडीचं प्रभुत्व असलेल्या जागा आहेत या जवळपास अठ्ठावीस प्लस जातात. किती? अठ्ठावीस प्लस. आता अठ्ठावीस प्लस जागा महाविकास आघाडीचं प्रभुत्व असल्यानंतर आणि त्यातल्या जवळपास बावीस ते तेवीस जागा Shivsena एकट्याने लढत आहे. मुंबईतून Shivsena सर्वाधिक जागांवर लढत आहे हे तुम्हाला माहिती असायला हवं. मुंबईतनं सर्वाधिक Shivsena एकूण चौऱ्याण्णव ते पंच्याण्णव जागांवर महाराष्ट्रभरात लढते. या चौऱ्याण्णव ते पंच्याण्णव मध्ये महाराष्ट्रभरात Shivsena किती जागांवर येणार आहे हे देखील मी तुम्हाला सांगेल. त्यानंतर Congress एकशे एकशे तीन एकशे चार जागांवर जे काही लढतंय त्याच्यातनं Congress ला किती जागा मिळतील आणि राष्ट्रवादी Congress पक्षाला किती जागा मिळतील अंदाजे, याचा देखील मी तुमच्या सर्वांसमोर अंदाज ठेवेल. देखील बघा, Congress, राष्ट्रवादी Congress यांना म्हणजे मोदी लाटेतही तुम्ही जर पाहिला असाल म्हणजे Shivsena भारतीय जनता पक्षाची युती आपण थोडा वेळ बाजूला ठेवूयात पूर्वीची, पण मोदी लाटेतही Congress आणि राष्ट्रवादी Congress यांना लोकसभेत भले तेवढं यश नसेल मिळालं, पण ह्यांना महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकांमध्ये म्हणजे मागच्याही वेळेस तुम्हाला माहिती आहे जवळपास त्रेपन्न आमदार राष्ट्रवादी Congress पक्षाचे निवडून आले होते दोन हजार एकोणीस मध्ये आणि जवळपास तेवढेच दहाच्या फरकाने त्रेचाळीस चव्वेचाळीस आमदार हे Congress पक्षाचे देखील निवडून आले होते. म्हणजे Congress पक्षाची स्वतःची अशी एक वोट बँक आहे किंवा राष्ट्रवादी Congress पक्षाची स्वतःची अशी एक वोट बँक आहे, जी वोट बँक ती हलत नसते, ती जागेवर राहत असते. यांची स्वतःची फक्त राष्ट्रवादीमध्ये फूट घडल्यामुळे कुणाला किती मिळेल याच्यामध्ये तुमच्या बाबतीत साशंकता असेल, त्याच्यावरही मी पुढे उत्तर देईल. या सर्वेचे आकडे नेमके काय सांगतायत हे तुमच्या सर्वांसमोर मांडतो. सगळ्यात पहिला Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा मी आकडा तुमच्या सर्वांसमोर देतोय. शिवसेनेला त्र्याहत्तर ते एकोणऐंशी जागा, शिवसेनेला उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला त्र्याहत्तर ते एकोणऐंशी जागा मिळण्याची शक्यता आहे. Congress पक्षाला बासष्ट ते जवळपास सदुसष्ट, होय Congress पक्षाला बासष्ट ते सदुसष्ट जागा मिळण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी Congress पक्षाला त्रेचाळीस ते बावन्न जागा मिळण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी Congress म्हणजे शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी Congress पक्षाला. यांचा जर आकडा काढला तर आपण म्हणजे त्या मॅजिक फिगरच्याही फार पुढे जात आहोत. भारतीय जनता पक्षाला पंचावन्नच्या आसपासच्या जागा, शिंदे गटाला बारा ते पंधराच्या आसपासच्या जागा, अजित पवार गटाला वीस ते बावीस जागा आणि मनसेला दोन जागा इथे दिसत आहेत आणि अदरमध्ये आठ येत आहेत. आता त्या अदरमध्ये वंचित, एम I am, प्रहार पक्ष, रासप, अनेक अनेक घटक आहेत त्याच्यामध्ये, काही इतर बलाढ्य अपक्ष देखील आहेत त्याच्यामध्ये. या सगळ्यांचा एकंदरीत तुम्ही लेखाजोखा पाहता आजच्या घडीला महाराष्ट्रामध्ये Congress आणि Shivsena हे जवळपास टफ बाय टफ चाललेले आहेत. शिवसेनेला जे एकोणऐंशी पर्यंतच्या जागा दिसत आहेत, बहात्तर ते एकोणऐंशी या आजवरच्या सर्वाधिक जागा असतील जर अशा प्रकारचा कौल महाराष्ट्राचा राहिला. कारण मला वाटतं पंच्याण्णव ज्यावेळेस शिवसेनेचं सरकार होतं महाराष्ट्रामध्ये, म्हणजे भाजप Shivsena युतीचं, त्यावेळेस पंच्याहत्तरचा हा आपला हायेस्ट आकडा होता आजवरचा. त्यानंतर त्रेसष्टचा जो दोन हजार चौदा मध्ये आपण वेगळे लढल्यानंतर देखील आपल्याला दोन हजार चौदा मध्ये त्रेसष्टचा आकडा मिळाला होता. आणि आता जर हा आकडा असा राहिला तर तो आजवरचा हायेस्ट सर्वोत्तम आकडा असेल एकोणऐंशी पर्यंतचा जागा. आता शेवटी जनतेचा कौल आपण पाहूयात कसं काय असेल ते, पण सत्तर प्लसचा जरी हा आकडा राहिला तरी हा खूप चांगला आकडा राहणार आहे. Congress चा देखील बासष्ट ते अडुसष्ट, बासष्ट सदुसष्ट अडुसष्ट पर्यंतचा आहे. हा अशा प्रकारचा महाराष्ट्राचा एकंदरीत कल आपल्याला इथे दिसतो. मनसेलाही दोन जागा दिसत आहेत आणि शिंदे गटालाही मला इथे दहा ते बारा जागा दिसत आहेत. कुठल्या दहा ते बारा आहेत मला हे माहित नाही, पण दहा ते बारा जागा.
पाहूयात ना शेवटी तेवीस तारखेला काय आहे खरं आणि काय आहे खोटं, काय आहे असली काय आहे नकली, जे काही असेल ते आपल्या सर्वांच्या समोर येईलच. पण शिवसैनिकांनो एक लक्षात घ्या, या सर्वांच्याकडे काही का असेना, हे सर्व काही का बोलेना, आपल्याला जे महत्वाचं आहे ते येत्या वीस तारीख ज्यावेळेस आपण निवडणुकांना बाहेर पडाल, एकट्याने बाहेर पडायचंच नाहीये. आपल्या सर्व नातेवाईकांसोबत, आपल्या सर्व आप्तेष्टांसोबत, जे जे महाविकास आघाडीच्या, मग जिथे कुठे पंजा असेल, तुतारी असेल, जिथे कुठे मशाल असेल, या चिन्हांचे जे जे मतदार आहेत, आपण ज्या ज्या भागात महाराष्ट्राच्या असाल, ज्या ज्या ठिकाणी आपण आहात, सर्वांनी या एक दिवस तो नक्की काढा आणि महाविकास आघाडीच्या प्रत्येक उमेदवाराच्या पारड्यामध्ये आपला तो अमूल्य आशीर्वाद टाका आणि एकंदरीत तुम्ही बाराच्या आतमध्ये हे मतदान करून घ्या, बारा वाजायच्या आतमध्ये, जेणेकरून आपलं बोगस मतदान आपल्या नावाखाली कोणी करणार नाही. काही चुका होतील पण ठीक आहे, आपल्याला त्या चुका जर टाळायच्या असतील, कारण जितके आपण लेट जाल त्या तितकं तुमच्या नावाने बोगस झालेलं मतदान होऊ शकतं. त्यामुळे लेट जाणं टाळायचं आणि लवकरात लवकर जायचं. या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं पुन्हा एकदा सरकार बसणार आहे आणि आपलं सरकार ते येणार आहे. मग पाहूयात ना कुणी कुणी काय काय अन्याय अत्याचार केले, सगळं पाहायचं.
देव, देश, धर्म आणि महाराष्ट्रासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे. फॉर्म सतरा आणि ईव्हीएमची बॅटरी रिडिंग प्रतिनिधीकडून मतदान नंबर घेऊन त्वरित वेबसाईटवर कृपया टाका, जेणेकरून चुनाव आयोगाला खेळी करून रडीचा डाव टाकता येणे खडतर होईल. BJP ला आता गुजपा, गुजरात जनता पार्टी असे म्हणायचे. गुवर जास्त वजन द्यायचे. ओव्हर कॉन्फिडन्स नको. लोकसभेला असंच झालं. त्यांच्याकडे सत्ता, पैसा, बोगस मतदान ह्या सर्व गोष्टी आहेत. त्या जोरावर युती जास्त जागा आणू शकेल. मतं बदलण्यासाठी कमीत कमी चार वर्ष जावी लागतात हे लक्षात घ्यावं. महाविकास आघाडी एकशे सत्तर ते एकशे ऐंशीपेक्षा जास्त जागा येणार.